Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
3 तारखेला जो कार्यक्रम होणार आहे कागलच्या गैबी चौकामध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आमचा जो प्रवेश होणार आहे, त्याच्या नियोजनासंदर्भात ही मीटिंग होती.
3 सप्टेंबर रोजी राजे समरजित सिंह घाटगे यांच्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होणाऱ्या प्रवेशासंबंधित नियोजन बैठकीचे आयोजन राजे समरजित सिंह यांच्या प्रमुख उपस्थितीत गडहिंग्लज येथे करण्यात आले.
राजे समरजितसिंग घाटगे यांना आमदार करण्याच्या विषयी प्रत्येक गावातले कडगाव, गिजवणे जिल्हा परिषद तिथून कार्यकर्ते सर्व एकत्र झाले. त्यांनी भाजप सोडून तुतारी घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला. तो कार्यकर्त्यांच्या सांगण्यावरून घेतला आणि त्यांनी योग्य निर्णय घेतला आहे. त्यांना पाठिंबा आम्ही देत आहे आणि पुढचा चेहरा तुम्हाला नवीनच दिसेल. त्या मेळाव्यामध्ये सर्वांना एकत्र येण्याचं त्यांनी निमंत्रण दिलेलं आहे आणि आम्ही तिकडे जाणार आहे आणि इथून पुढे आम्ही महाविकास आघाडीचा प्रचार चालू करणार आहे.
यावेळी उपस्थित राजेप्रेमी कार्यकर्त्यांनी राजेंच्या या पक्षप्रवेशाला संमती दर्शवीत यंदाच्या निवडणुकीत राजेंना आमदार करण्याचा ठाम निर्धार जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केला.
कागलमध्ये जो कार्यक्रम होणार आहे तो कार्यक्रम राजेसाहेबांचा प्रवेश हे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने दाखल होतील. इथून पुढच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं काम राजेसाहेबांच्या माध्यमातून अतिशय मोठ्या पद्धतीनं करायचा सर्व कार्यकर्त्यांनी निर्धार केलेला आहे आणि 2024ला राजेंना आमदार करण्याचा सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक सन्माननीय छत्रपती शिवाजी महाराज आणि आमचे नेते राजे समरजितसिंह घाटगे साहेबांनी सातत्यानं 8 वर्षे BJPचा या ठिकाणी प्रचार केला, प्रसार केला, पक्ष मोठा करण्याचं काम केलं. पण 2019ला सुद्धा त्यांना डावलण्यात आलं. 2024ला सुद्धा या ठिकाणी त्यांना तिकीट मिळायला पाहिजे होतं, पण मिळालं नाही. म्हणून या ठिकाणी राजेसाहेबांनी तुतारी चिन्ह घेऊन बहुजन समाजाचा विकास करण्यासाठी, बहुजन समाजाचा उद्धार करण्यासाठी, या भागाचा गडहिंग्लज, आजरा, चंदगड आणि कागल मतदारसंघाचा विकास करण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी आहोत आणि परवा कागलमध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काय एक मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांनी सांगितलं, राजेसाहेब तुम्ही या ठिकाणी निर्णय घ्या, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. म्हणून कार्यकर्त्यांच्या मतासाठी राजेसाहेबांनी निर्णय घेतलेला आहे आणि तो त्यांनी त्यांच्या मतावरती ते ठाम राहून या ठिकाणी निश्चितपणानं ते 2024ला आमदार होतील आणि बहुजन समाजाचा विकास करतील. कुठल्याही पद्धतीनं या ठिकाणी कुठल्याही कार्यकर्त्याचं काम असेल, लोकांचं काम असेल तर ते निश्चितपणानं करून देतील आणि या भागाचा विकास करतील. निश्चितपणानं राजेसाहेबांच्या पाठीशी राहूया आणि त्यांना आमदार करूया, एवढीच मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. जनगर्जना LIVE च्या माध्यमातून आपण सुद्धा या ठिकाणी आलात, आमच्या प्रतिक्रिया घेतल्या, असेच आपलं सहकार्य इथून पुढे राहो एवढीच मी सदिच्छा व्यक्त करतो.
माननीय शरदचंद्र पवार साहेब जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करायचा निर्णय घेतल्यानंतर हा पहिला दौरा माझा गडहिंग्लजमध्ये झाला. सगळे कार्यकर्त्यांच्या भेटी, महिला पुरुष कार्यकर्त्यांची भेटी झाल्या आणि आता पुढचे 2 महिन्यामध्ये कसं कसं काम करायचं याची एक दिशा ठरली गेली आणि त्याचबरोबर पुढच्या वाटचालीसाठी सगळ्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि पुढचं कामकाज कसं करायचं याचंही मार्गदर्शन आम्ही केलं.
काय भूमिका घेणार आहे तुम्ही आता?
ते भूमिका नाही, भूमिका मी स्पष्टच केली. आता आपण पवार साहेबांची करणार आहे.
स्पष्ट केलेली आहे. हां.
कार्यकर्त्यांना मी सांगितलं की तुम्ही जनतेत राहा, लोकांना भेटा आणि लोकांच्या सेवेत राहा, त्या माध्यमातूनच आपल्याला त्याचा फायदा.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन सुजलसह लता पालकर, गडहिंग्लज.
आणि कार्यकर्त्यांच्या मनातली इच्छा राजांनी पूर्ण केली असं मला वाटतं. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.